आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमेरिकेनं भारतावर अतिरिक्त टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतल्यानंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं काल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अमेरिकेचा हा निर्णय अनुचित, अन्यायकारक आणि अवैध असल्याचं परराष्ट्र सचिव रणधीर जयस्वाल यांनी म्हटलं आहे. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथं ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे दरडी कोसळून झालेल्या दुर्घटनेत बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. आज सकाळी वातावरण निरभ्र असल्यानं बचाव कार्याला वेग आला आहे. गंगोत्री आणि हर्षिल परिसरात वेगवेगळ्या राज्यातले पर्यटक अडकले आहेत. त्यातल्या 274 जणांची सुटका आतापर्यंत करण्यात आली असून त्यात महाराष्ट्रातले 123 पर्यटक आहेत. आतापर्यंत हर्षिलमधून 135 जणांना बाहेर काढण्यात आलं असून त्यातल्या 100 जणांना उत्तरकाशी इथं तर 35 जणांना डेहराडूनला नेलं आहे. जागतिक स्तनपान सप्ताहानिमित्त Mamta Health Institute for Mother and Child आणि ICDS केंद्राच्या संयुक्त विद्यमानं जागृती 4 या प्रकल्पांतर्गत नागपूरच्या चिकनागाव आणि कुंभारटोली येथे नवमातांसाठी आणि कुटुंबियांसाठी जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्यात आला. दरवर्षी 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान साजरा केला जाणाऱ्या जागतिक स्तनपान सप्ताह बाळाच्या पहिल्या 6 महिन्यातील स्तनपानाचं महत्त्व अधोरेखित करतो. अलीकडच्या काळात नागरिकीकरण, शहर महानगरांचा विस्तार, औद्योगिक वसाहती यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यानं स्वाभाविकच बांधकाम क्षेत्रासाठी लागणाऱ्या साहित्याची मागणी वाढली आहे. यात वाळू हा घटक पूर्णतः नैसर्गिक असल्यानं त्याच्या वारेमाप उपस्यामुळे मोठ्या प्रमाणात नद्या व त्यांच्या व तिच्या परिसंस्थेला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे नैसर्गिक रेतीसाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं महसूल सप्ताहाच्या निमित्तानं बचत भवन नागपूर इथं कृत्रिम वाळू धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आयोजित परिसंवादात जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर हे मार्गदर्शनपर बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 विविध भारतीवरून प्रसारित होतील. नमस्कार.